साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त ठिकठिकाणी विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन उत्साहात सुरू असतानाच भारतीय लहुजी सेनेच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी अनावश्यक खर्चांना फाटा देत आगळ्या वेगळ्या पद्धतीनं जयंती साजरी करत साई आश्रया अनाथ आश्रम येथे चिमुकल्या अनाथ मुलांना व आजी आजोबांना खाऊचं वाटप करत तसेच शालेय साहित्याचं वाटप करत जयंती साजरी केली आहे. यावेळी शिर्डी पोलीस स्टेशनचे नूतन पोलीस उपनिरीक्षक धुमाळ, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष संदीप सोनवणे, माजी उपनगराध्यक्ष मंगेश त्रिभुवन, काँग्रेस शहर अध्यक्ष सचिन चौगुले, भारतीय लहुजी सेनेचे जिल्हा कार्याध्यक्ष समीर वीर, सामाजिक कार्यकर्ते रमेश वायदंडे, शिवा उमाप, करण आव्हाड, रोहित वीर यांसह मोठ्या संख्येनं समाजबांधव उपस्थित होते.
महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाही अण्णाभाऊ साठे साहेबांच्या आपण आज जयंतीनिमित्त सर्वजण या आश्रमात जमलेला आहे आणि ह्या चिमुकल्या मुलांना आपण खाऊ देऊन जे चेहऱ्यावर आनंद निर्माण झालेला आहे, तो आनंद सगळ्यांनाच झालेला आहे. या निमित्त आमचे मित्र रमेश भाऊ वायदंडे, समीर वीर बालपणचे मित्र यांनी हा कार्यक्रम राबवला. त्याबरोबर प्रथमतः मी राष्ट्रवादी तालुका काँग्रेसतर्फे त्यांचा आभार मानतो. आणि ह्या लोकांची आपण नुसती जयंती साजरी करतो, पण ह्या लोकांनी काय आपलं किती त्याग केलेला आहे, किती श्रमातून इथं उभे राहिलेले आहेत, त्या गोष्टीचा आपण एक आदर्श घेतला पाहिजे. कोणत्या गोष्टीला आपण त्याग करणं, संघर्ष करणं आणि आपण कोणत्या गोष्टीला खचून नाही जाणं, म्हणजे आपला काळ जर आपला समजा चांगला नसला तरी खचून न जाता सामोरे जाऊन कसा आपण एक आदर्श उभा करू शकतो, हे आदर्श आपण इथून घेतला पाहिजे. या कार्यक्रमासाठी आमचे मित्र सचिन भाऊ चौगुले, आता नव्याने पोलीस आमचे म्हणजे इन्स्पेक्टर झालेले धुमाळ साहेब, आमचे मित्र मंगेश तिबोन, हे सर्वांचं मी आभार मानतो. कार्यक्रमात सगळे उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त आज साई आश्रय वृद्धाश्रम या ठिकाणी सकल मातंग समाज व लहुजी सेनेच्या वतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. सालाबादप्रमाणे समीर अण्णा वीर असेल, रमेश भाऊ असेल वायदंडे यांच्या पुढाकारांनी सर्व मातंग समाजातील युवकांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी राष्ट्रवादी तालुका काँग्रेसचे अध्यक्ष संदीप भाऊ सोनवणे तसेच शिर्डी शहर काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय सचिन भाऊ चौगुले आणि नव्याने रुजू झालेले शिर्डी पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक उपनिरीक्षक साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज हा कार्यक्रम साजरा झाला. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी गरिबीतून वर येऊन आणि 1.5 दिवसाची शाळा शिकून एक महाकाव्य असं साहित्य लिहिलं. त्यांचा आदर्श यांनी समाजासमोर घेतला, ठेवला आणि त्याच अनुषंगाने सालाबादप्रमाणे आज या साई आश्रय वृद्धाश्रमामध्ये समीर समीर अण्णा असेल किंवा रमेश भाऊ वायदंडे असेल यांच्या पुढाकाराने हा जयंती उत्सव साजरा केला. येत्या एक मला वाटतं 13 तारखेला भव्य रॅलीचं आयोजन करून आणि मोठा जयंती सोहळा साजरा करण्यात येणार आहे. तरी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मी माझ्या परिवाराच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्रिवार अभिवादन करतो.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज 105वी जयंती संपूर्ण भारतामध्ये अतिशय उत्साहात साजरी होत आहे. शिर्डी शहरात देखील साई आश्रया अनाथालय जे आहे, ज्याला आपण आपला परिवार म्हणतो, या परिवारामध्ये गणेशभाऊ दळवींनी हा जो परिवार या ठिकाणी उभा केलेला आहे. खरं म्हणजे आजच्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही सगळेजण इथे येत असतोच. सालाबादप्रमाणे समीरवीर यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी घेतला, परंतु थोडीशी दुःखाची घटना या ठिकाणी घडली होती. गणेश भाऊंचे चिरंजीव यांचा अतिशय दुर्दैवी असं निधन झालेलं होतं. मी प्रथम त्यांच्या मुलाला विनम्र अशी श्रद्धांजली वाहतो. आजच्या या जयंतीच्या निमित्ताने आपण जर पाहिलं, 15 ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करत असतो, परंतु 14 ऑगस्टला लाल किल्ल्यावरून अण्णाभाऊंनी संपूर्ण भारताला सांगितलं होतं, "ये आझादी झुटी है, देश की जनता भुकी है." आजही आम्हाला अनाथ आश्रम काढावे लागतात. आजही अनाथ आश्रमामध्ये आम्हाला खाऊचं वाटप करावं लागतं. आजही आम्हाला आमच्या आरोग्यासाठी धडपड करावी लागते. झोळी करून आम्हाला दवाखान्यात जावं लागतं. गेल्या 5-7 वर्षापासून लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार मिळावा, भारतरत्न त्यांना उपाधी मिळावी म्हणून देशभर सह्यांची मोहीम राबवली गेली होती. सरकार त्याकडे दुर्लक्ष करत आहे. मी आजच्या जयंतीच्या निमित्ताने पुन्हा जर आपला आवाज तिथपर्यंत पोहोचणार असेल तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न या उपाधीने सन्मानित करावं आणि शासन स्तरावर त्या दृष्टीनं प्रयत्न फार तळागाळापासून व्हावे आणि ते झालं तर खरं अभिवादन या ठिकाणी आपण अण्णाभाऊंना केलं असं होईल जयंतीच्या निमित्ताने. मी आजच्या जयंतीच्या निमित्ताने तमाम समाज बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना जयंतीच्या निमित्ताने विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद. ओम साईराम.
आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंतीनिमित्त आम्ही सालाबादप्रमाणे याही वर्षी आपलं गणेश भाऊ दळवी यांच्या साई आश्रय येथे लहान मुलांना <clears throat> गरजू शालेय शिक्षण वह्या वाटप व खाऊ वाटप केली. या कार्यक्रमासाठी आमचे सर्व सहकारी व मित्रवर व मान्यवर उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. सर्वांना पुन्हा एकदा अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा.